नमस्कार.
आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत सातेफळ नगरीमध्ये. तर रात्रीपासून खूप अतिवृष्टी झालेली आहे. तर या अतिवृष्टीचा परिणाम हा शेतकऱ्यावर सर्वात जास्त परिणाम म्हणजे शेतकऱ्यावर झालेला आहे. तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर आज आपण ग्राउंड लेवलला म्हणजे आज आपण अक्षरशः बांधावरती बांधावून शेतावरती येऊन आज आपण ही परिस्थिती पाहत आहोत. तर आज आपण या ठिकाणी काही शेतकरी मंडळी आहेत, तर त्यांना आपण एक दोन प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
फुलचंद बाबासाहेब भांगे.
बरं, आज ही शेत अतिवृष्टी झालेली आहे, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काहीतरी मदत द्यावा शासनानं. काही इथून मागे एवढा पाऊस नव्हता, आता हे पावसानं लय नुकसान झालंय. आपणा शेती खरकटून गेली, सोयाबीन एवढं आलेलं हाताला आलेलं वाया गेलं. काय शेतकरी कशी शेवटी शेतकऱ्याला काहीतरी आधार म्हणून द्यायला पाहिजे शासनानं मदत.
आता हे सगळं जे सोयाबीन आपण पेरलंय, खत खत वगैरे केलंय, आपली मेहनत आहे, तर ह्याला साधारण एकंदरीत आतापासून किती खर्च आला?
याला खर्च कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी लाखां रुपयात खर्च तर शिरलात का वा ट्रॅक्टर आहे, खाला नांगरणी, वखरणी, पेरणी, खत घालणे, मशागत हे ते म्हणलं तर, आणि ते बी आता चार हजार पाच हजार रुपये सहा हजार रुपये बॅकला मागतात. तर ही पाण्यातली अवस्था आहे अशी काय
बरोबर. हम्म. आता हे सोयाबीन तर सगळं हे गेलंच जमा.
सोयाबीन तर गेलं, पण आता हे काढायचं म्हणलं तर एवढा एवढा खर्च येतो वा सहा आणि सात हजार रुपये बॅक म्हणतात. मग काढायचं कसं, न्यायचं कसं, कुठं करायचं?
म्हणजे ही एक एकर काढायची म्हणलं तर आज पाच हजार रुपये सहा हजार रुपये खर्च येतो बॅगला. आणि अशा चिखलामध्ये आज कोण सोयाबीन काढायला?
खर्च खर्च येतो.
आज माणसं अक्षरशः भेटत नाही.
कोण येणार आहे? माणसं भेटणार
तर विचार करा काय बेकार अवस्था आहे. आज हे पीक एकतर पाण्यात आहे आणि त्यानंतर अजून हे काढायचे कसे, अजून हा दुसरा प्रश्न उद्भवतो आहे. तर यावर
जवळपास आता इथलं सगळ्या भागातलं सगळा कॅमेरा एकदा फिरून दाखवा. ह्या सगळ्या भागातलं
एकदा सर्व हे कॅमेरा दाखवा. बघा शेतामध्ये पाणी किती आहे आज.
जवळपास संपूर्ण सगळं नव्वद टक्के नुकसान आज घडीला गेलं. फक्त ज्या ठिकाणी पाऊस पडल्याच्या नंतर रोडच्या साईडला कुठं रान असतं, जे रानं जागेवर तिथं पाणीचा निचरा होतो, कुठं चर वगैरे खोदलेली असते, अशा प्रकारची रानं फक्त राहणार. बाकी सगळं सोयाबीन नव्वद टक्के हे गेलं. आणि आता शेतकऱ्यांना फक्त जगण्यासाठी आधार आहे. कमाईचा हा विषयच नाही.
आणि सरकारकडून आज आपण काही ना काही आपल्याला मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांना आधार दिलाच पाहिजे. शेतकरी जगला तर देश जगेल. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तर याची सरकार सरकारला जाणीव पाहिजे आणि सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायलाच पाहिजे.
आणि मला एक सरकारकडे एक महत्त्वाची मागणी करायची आहे की सध्याच्या परिस्थिती एवढी गांभीर्यानं झालेली असताना सरकारने यावर्षी पूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
शंभर टक्के खरं आहे.
कारण ही जी गोष्ट आहे ना, आता सध्या जगण्याची परिस्थिती जर शेतकऱ्याची हे असं असेल तर मग परिस्थिती कर्ज कसं फेडू शकत ना. कारण बँकेच्या आज प्रत्येक शेतकऱ्याकडे नाही म्हटलं तर आज किती बी नाही म्हटलं तर कोणाकडे पन्नास हजार आहेत, कोणाकडे लाख रुपये आहेत, कोणाकडे दोन लाख रुपये आहेत. आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या मुलीचे लग्न करायचे असते किंवा बऱ्याच काही परपंचातल्या गोष्टी असतात.